बुधवार दिनांक 9 रोजी टोकवाडी परळी वैजनाथ या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिर अभियान मोठ्या थाटात पार पडले. या शिबिराला प्रमुख उपस्थिती म्हणून माननीय श्री विवेकजी जॉन्सन, जिल्हाधिकारी बीड, अप्पर जिल्हाधिकारी श्रीमती अश्विनी सोनवणे जिरंगे, तर उपविभागीय अधिकारी परळी वैजनाथ श्री अरविंद लाटकर, श्री व्यंकटेश मुंडे, तहसीलदार परळी वैजनाथ, श्री संजय केंद्रे, गटविकास अधिकारी परळी वैजनाथ यांच्या उपस्थितीत छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिर अभियान मोठ्या थाटात पार पडले. या कार्यक्रमाला, या अभियानाला प्रमुख उपस्थिती म्हणून लाभलेले माननीय श्री विवेकजी जॉन्सन्स, जिल्हाधिकारी बीड हे मार्गदर्शन करत होते.
मीडियाला फोन नाही घेतात ना? वो आहे नाही आहे, मालक नाही आहे. व्यवस्थित येतात का? काही तक्रार वगैरे नाही आहे? हा? मी सीओ असताना यावर खूप तक्रार येत होता, तुम्हाला काही तक्रार नाही आहे? हा? दोन्हीच्या तुमच्या स्वतःचं हॉटेल आहे का? बचत गटचं हॉटेल आहे या वैयक्तिक हॉटेल आहे? वैयक्तिक. तुम्ही बचत गट मार्फत तुम्ही हॉटेल चालू करू शकत नाही.
या ठिकाणी
तुमच्या प्रभास संघाच्या नावावर एक हॉटेल चालू करू शकत नाही.
छत्रपती शिवाजी महाराज महाराज
तो प्रभाग वैयक्तिक नाही, प्रभाग संघाच्या नावावर.
यांच्यातर्फे आयोजन केलेलं आहे. त्याचे देखील पाहणी माननीय जिल्हाधिकारी साहेब या ठिकाणी करणार आहे.
तुम्ही प्रभास संघाच्या तुमच्या प्रभास संघामध्ये जास्त टर्नओव्हर असलेला म्हणजे व्यवसाय कुठला आहे?
सर्वांना नमस्कार. छत्रपती शिवाजी महाराज, आमच्या राष्ट्रपिता महात्मा गांधी आणि आमच्या संविधानचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या सर्वांच्या प्रेमाला विनम्र अभिवादन करतो. या महाराजस्व अभियानमध्ये या टोकवाडी गावामध्ये उपस्थित या कार्यक्रमासाठी Additional Collector ma'am, SDO, tahsildar, BDO, sarpanch ma'am, इतर सर्व शासकीय अधिकारी कर्मचारी आणि या कार्यक्रमासाठी इकडे जमलेला सर्व गावकरी, सर्वांना मी या कार्यक्रमामध्ये आपण स्वागत करतो.
आपण सर्वांना माहित आहे की कार्यक्रमचा मूळ उद्देश आणि हे महाराजस्व अभियानचं नाव आपण छत्रपती शिवाजी महाराजचं ठेवलेलं आहे आणि त्याचा उद्देश असा आहे की छत्रपती शिवाजी महाराज यांच्यासुद्धा कल्पना असं होता की जनतेसाठी राज्य आणि जनतेतून राज्य, म्हणजे जो मूळ राज्य असायला पाहिजे तो जनतेसाठी असायला पाहिजे आणि जनतेच्या हेतूसाठी असायला पाहिजे. त्या उद्देश, त्या कल्पना डोळ्यापुढे ठेवून महाराष्ट्र शासन हे पूर्ण महाराष्ट्र अभियान करणार आहे. याचा एक मूळ उद्देश असा आहे की आपण आमचा जो प्रशासन असतात या प्रशासन पारदर्शक असणं अपेक्षित आहे, गतिमान असणं अपेक्षित आहे आणि त्यासोबत लोकाभिमुख असणं अपेक्षित आहे. हे तिन्ही उद्देश करण्यासाठी आपण हे महाराष्ट्र अभियान शिबिर ठेवतात. आणि गतिमान म्हणजे आपण कुठलाही, तुम्हाला सर्वांना माहित आहे की आपण रेव्हेन्यू डिपार्टमेंट असेल, ग्रामविकास डिपार्टमेंट असेल, इतर सर्व डिपार्टमेंट असेल, त्यांच्यामार्फत लोकांना खूप खूप सेवा आपण देतात, लोकांना खूप खूप आपण योजनाचा लाभ देतात. या सर्व मुद्दा एक निगडित टाईममध्ये म्हणजे एक टाईम लिमिटमध्ये करायला पाहिजे आणि हे पूर्ण करताना हे लोकाभिमुख असावं, म्हणजे लोकांना कुठल्याही प्रकारचा त्रास नसावा आणि लोकांच्या सोयी बघून ही पूर्ण प्रक्रिया शासनच्या कार्यभार असेल पूर्ण प्रक्रिया करणं अपेक्षित आहे. त्यासारखं आपण हे महाराजा शिबिरमध्ये पूर्ण कार्यक्रम आपण नियोजन केलेलं आहे. आता तुम्हाला सर्वांना माहित आता की आता एक उदाहरण घेतलं असेल, आता फेरफारचं, आता तुम्हाला माहित आहे की सर्वांचे मेजर एक मुद्दा आता असतात की फेरफार करणे. त्या फेरफारचा सुद्धा आता तुम्ही बघितलं असेल तर मागच्या एक प्रक्रिया असं होता की म्हणजे खूप खूप जुना फेरफार आमच्याकडे पेंडिंग होता. पण आता आम्ही रेव्हेन्यू मीटिंगमध्ये आमच्या सर्व तहसीलदार, सर्व SDO तसे एक निर्णय घेतला. आता फेरफार असेल त्यामध्ये कुठल्याही प्रकारचा आक्षेप नसेल तो आम्ही पुढच्या 15 दिवसमध्ये, पण कारण 15 दिवस आम्हाला त्याचा आक्षेप देण्यासाठी ठेवतात. त्या पुढच्या 15 दिवस झाला असेल तर पुढच्याही दिवस एकही दिवसमध्ये आपण तो क्लिअर करून ठेवणार आहोत. त्यासोबतच कुठल्याही प्रकारच्या फेरफारमध्ये आक्षेप घेतला तरी सुद्धा तो आपण सुनावणी घेऊन पुढच्या 1 महिन्यामध्ये आपण क्लिअर करून ठेवणार आहे. म्हणजे कुठलाही सेवा लोकांना द्यायचा असेल तर तो आपण गतिमान करून एक टाइम लिमिट ठेवून विविध रीतीने आपण देण्याचा प्रयत्न पूर्ण करत आहोत. तुम्हाला सर्वांना माहिती आहे, आता पूर्वीच्या स्थिती असं होतं की तुम्हाला कलेक्टरला भेटायचं असेल तर कलेक्टर ऑफिसला येऊन बसतात, सकाळी पासून संध्याकाळी पर्यंत बसतात. त्यामध्ये कलेक्टर तुम्हाला संध्याकाळी एक 2 मिनिट 3 मिनिट देतात, तुम्हाला तुमचा पूर्ण दिवस गेला, तुमच्या मजुरीचा पैसा गेला तुमच्या. त्यासारखा तहसीलदार असेल, SDO असेल, सर्वांना तुम्ही काय की तिकडे जाऊन तुम्ही विनंती करता, सर आम्हाला तुम्हाला भेटायचं आहे, आमचा मुद्दा ऐकून घ्या. पण आता पूर्ण परिस्थिती बदलली आहे. आता पूर्ण प्रशासन तुमच्या समोर इकडे तुम्हाला ऐकण्यासाठी बसलेलं आहे, तुमच्या सोबत बसलेलं आहे.
त्यामुळे त्यासोबत म्हणजे इकडून सुद्धा तुमचं समाधान झाला नसेल, त्यासाठी मी सुद्धा 3 दिवस 2 तास म्हणजे सोमवार, मंगळवार मी स्वतः बसतात. तुमच्या सर्व तक्रार ऐकून घेण्यासाठी मी स्वतः बस गुरुवार, सोमवार, मंगळवार आणि गुरुवार हे 3 दिवस 12 ते 2 मी स्वतः बसतात. त्यासोबत माझ्या ॲडिशनल कलेक्टर.